जीवन जगा असं की लोकांनी तुम्हाला ब्लॉक नाही तर सर्च केलं पाहिजे. थट्टा किंवा मस्करी केली असं सांगून बहुतेक वेळा लोक अगदी मनातील खरं बोलून जातात. जे आपले लोक आहेत त्यांच्यासाठी कधीतरी वेळ काढत जा, कारण कदाचित उद्या तुमच्याकडे वेळ असेल पण आपले लोकच नसतील. आयुष्यात सल्ला देणारे लोक आपल्याला भरपूर भेटतील, पण लढावं तर आपल्यालाच लागतं, मग ते मैदान असो किंवा आयुष्य असो. सुखाबरोबर दुःखालाही झेलायचं, कधी कधी स्वतःला विसरूनही सगळ्यांमध्ये मिसळायचं असतं. खरंच जीवन असं जगायचं असतं. क्षणिक आनंद हा माणसाला तात्पुरता हसवतो, पण माणसाच्या मनातील समाधानाची भावना ही माणसाला आयुष्यभर सुखी ठेवते. आयुष्यातील काही गोष्टी, वेदना आणि भावना या आपण स्वतः अनुभवल्याशिवाय कधी कळत नाहीत. चांगली कर्म करणारी व्यक्ती ही तुकाराम महाराजांच्या गाथेसारखी असते. त्याला कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तरीही कधीच बुडत नाही, तर चांगल्या कर्मामुळे तरून जाते. आयुष्यात भूतकाळात झालेल्या चुका कधी खोडता येत नाहीत, पण भविष्यात त्या पुन्हा कधीही आपल्याकडून घडू नये याची दुरुस्ती तर नक्कीच करता येते. एकमेकांमधील गैरसमज वाढण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे एकमेकातील कमी होत चाललेला संवाद आहे. जिथे चांगल्या प्रकारे एकमेकात संवाद होतो तिथे शक्यतो गैरसमज कधी निर्माण होत नाही. घरात जेवढ्या सुखसोयी किंवा साधनं वाढत जातील तेवढेच लोक एकमेकांपासून दूर होत जातात, कारण या साधनांपुढे माणसाला कधीकधी माणूस दिसत नाही. निस्वार्थपणे जोडलेल्या नात्यात गोडवा हा कायमस्वरूपी राहत असतो. आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपण यशस्वी आहोत किंवा अयशस्वी आहोत हे दुर्दैवाने समाजच ठरवत असतो. गरजा आणि इच्छा यामध्ये खूपच फरक असतो आणि त्यांचा समतोल साधता साधता माणसाचं संपूर्ण आयुष्य निघून जातं. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण त्यानंतर आपण नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे जर आयुष्यात अपयश मिळाले तर तो शेवट नक्कीच नसतो, तर आपल्यासाठी एक इशाराच असतो की आपण पुन्हा काहीतरी नवीन सुरुवात करू शकतो. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.